नमस्कार, पाहू शकता आज 16/11/2025 रविवार सांगोला बाजार. हा खिल्लार गाय, बैल, म्हैस, HF गाई, शेळ्या याच्यासाठी प्रसिद्ध मोठा बाजार आहे. हा रविवारी भरतो. सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. पाहू शकता कशा प्रकारची खिल्लार गाय आहे. एकदम देशी गाय आहे, पाहू शकता. मालक जवळ नाहीत, पाहू शकता. वरलाकडच्या कोपऱ्याला ही अशा प्रकारचे गाय आहेत. भरपूर गाय आलेले आहेत आज. पाहू शकता खिल्लार गाय. गाब आहे. किती महिन्याचे?
आता 15 दिवस राहिले
15 दिवस. किती वेताला गाब आहे?
दुसऱ्या चला.
दुसऱ्या वेताला. वळू भरला की इंजेक्शन केलंय?
ही वळ भरलं.
कुठला?
आमच्या जवळ चाचा माळी म्हणून आमच्या भावाचा कुर्ली उपळा आहे.
कोणत्या गावचा? आपलं नाव?
दत्तात्रय निवृत्ती शिंदे.
गाव?
उपळा आहे.
तालुका?
Madha.
Mobile number?
Mobile number नाही राव.
काय किंमत सांगितली?
ही सांगतो 40,000 रुपये किंमत.
40,000 रुपये. दूध किती देते वासरू?
वासरू एका पाक्याचं काढलं मी 1.5 लिटर दूध काढलं. हे दोन साडाचं दोन साड वासरा सोडली.
दोन टायमात 3 लिटर.
हां.
पाहू शकता खिल्लार गाय. कालवडी तुमच्याच आहेत का? कालवडी अशा प्रकारचे बाजार भरलेले आहे. बरेचसे खोंड हे आलेले आहेत, परंतु आता यात्रा सलग आल्याने बऱ्यापैकी बाजार कालवड आहे, पाहू शकता. वय काय मालक ह्याचं?
एक वर्षाचा.
हां, एक वर्ष.
एक वर्षाचा.
कुठल्या वळूची पैदास?
ते ह्याचा धायटी. धायटी.
दायटी. काय किंमत सांगताय?
40,000.
40,000. आपलं नाव, पत्ता?
विनोद रणदिवे, सांगोला.
Mobile number?
9657515925.
कमी जास्त होतील व्यवहारात.
होतील की.
ए मला
कुणाची गाय आहे मित्र ही?
किती वेताल गाभ आहे? तिसरी.
कोण आहे?
काय किंमत सांगताय?
गाईची किंमत सांगतो 30,000.
30,000 रुपये. कितीपर्यंत मागितले?
हे मग किती 21ला आहे.
दूध किती देते वासरू रुपये?
3 लिटर दूध देते गाई.
ओळू भरला की इंजेक्शन?
गोळ भरला.
कुठला?
मग आपल्या माळशिरसचा.
कोणाचा?
त्याचा नाही पाहिजे. वाघमोडे.
मोबाईल नंबर सांगा.
9373 241551.
पाहू शकता अशा प्रकारच्या झालेल्या दूध न देणाऱ्या आणि एकदम वयस्क गाय आलेल्या आहेत. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. पाहू शकता खाली खोंड आहे. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे, लंपीतनं बरी झालेली. किती सांगताय मालक? किती सांगताय?
पुन्हा 35 म्हणतो.
35. किती वेताल गाभ आहे?
दुसऱ्यांदा.
वळू भरला की इंजेक्शन?
ओळ आहे.
कुठला?
मालवंडी.
कुठली मालवंडी?
सुरडी मालवंडी, माढ्यापाशी.
दूध किती देते वासरू?
दूध पहिल्यांदा 3 लिटर दिले.
दोन टायमच?
एक टायमाला.
एक टाइम. आपलं नाव पत्ता सांगा.
मी राहणार लांबोटी, तालुका मोहोळ.
नाव?
नाव अरविंद पांढरे.
Mobile number?
9922 314650.
पाहू शकता गाय शांत आहे.
लय शांत.
पाहू शकता खोंड कालो. गाब आहे का खाली?
2 महिने झाले.
2 महिने म्हणजे नाही.
मग दोन.
कोणत्या गावचे आहे?
जुनून कोळ कोळ जुनी खालचं जुजारपुरा.
जुनुनी जुजारपूरचे. कुठल्या वळूची पैदास आहे?
बैल घरचाच आमचा.
ही पैदास तुमच्याच घरच्या वळूची. काय किंमत सांगताय?
किंमत सांगतोय 50.
50,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता काय?
नाव काय आपलं?
किसन पांडुरंग बजबळकर.
किसन पांडुरंग
बजबळकर. त्या बैलाचे.
बजबळकर. हे बैलाचे आहे.
भजबळकर, राहणार जुजारपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 7058977218 आणि 7387589545. पाहू शकता कालवड. गळ्यावर दोन्हीकडे भावर आहे समान. दोन्ही पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला जातीवंत चांगल्या वंशावळीतून खिल्लार गाय, कालवड किंवा खोंड घ्यायचा असेल त्यांनी डायरेक्ट आता यात्रा चालू होत आहेत 30 तारखेपासून 4 तारखेपर्यंत होर्टीची यात्रा आहे. खूप मोठी महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीची पहिली यात्रा आहे. पाहू शकता गाय. पाहू शकता शेती कामासाठी लागणारे सर्वसामान्य कुटुंबातल्यांना परवडणारे बैल किंवा खोंड आहेत. पाहू शकता बीडवाल्यांची म्हैसूर खिल्लार खोंड विकलेले आहेत. आता नादानं घेणाऱ्यासाठी आता चांगलं जनावर एवढं काय बाजारात नाही आहे. सध्याला होर्टी यात्रेत भरपूर चांगले जनावर भेटतात. खिल्लार गाई, खोंड, बैल पाहू शकता. चडचण व्यापारी वर्गाच्या पण आज गाड्या मोकळ्या आहेत. त्यांना पण आज जनावर घेण्याची इच्छा होईना अशी जनावर आहेत आज. दुधाच्या गाई एवढ्या नाहीत, पाहून एखादी दुसरी चांगली गाय आलेले. पाहू शकता खाली वासरू आहे. अशा प्रकारचे खिल्लार गाई चडचण व्यापारी वर्गाने घेतलेले आहेत. ज्यांना चांगलं जनावर घ्यायचं त्यांनी 15 दिवस थांबलेलं कधीही चांगलं होर्टी यात्रेला, कारण की आपल्याला व्हिडिओ बनवायचीच इच्छा आहे ना, तर तुम्हाला काय सांगणार की जनावर घ्या म्हणून. काय वय आहे मालक कालवडीचं?
वय वय 2 वर्षाचा.
2 वर्षाचं. कुठल्या वळूचे आहे?
पंढरपूर.
काय किंमत सांगताय?
25,000.
25,000 रुपये. नाव पत्ता सांगा.
नाव बापू हनुमंत देठे.
गाव?
गाव रांजणी.
तालुका?
पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9552 043150.
हां. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल.
पाहू शकता खिल्लार गाय. मला कोणत्या गावची गाय?
ए जत तालुक्यातली, जत तालुका
हा, जत तालुक्यातले. कोणत्या गावची?
निगडी.
निगडी. किती वेताल गाव आहेत?
हा, हे आता दुसऱ्यांदा
दुसरे आहेत. वळू भरला की इंजेक्शन?
वळोदर मेंढीगिरी.
कुणाचा भरला? मेंढीगिरी. कुणाचा?
ते आयला धरून काय नाव आहे त्यांचं, मला काय
कुठं?
मेंढीगिरीला जत तालुक्यात
देवनाळचा भरलाय का मेंढीगिरीचा भरलाय?
मेंढीगिरी.
मेंढीगिरीचा कोणाचा?
आयला काय तर नाव आहे हो त्यांचं.
नाही नाही, कसला कलरचा वळू आहे?
कोसा आहे,
कोसा आहे. बरं, किती महिन्याची गाभ आहे?
गाईसारखाच वाण आहे. आता हे 9 महिना काल 6 तारखेपासून लागला.
दूध किती देते वासरू?
वासरू रुपयाचे ते 2 लिटर काढले.
सकाळी 2, संध्याकाळी 2. गॅरंटी देत आहे?
हा, गॅरंटी
गॅरंटी देत आहे? काय किती किंमत सांगताय?
त्याची 65,000 सांग.
65,000.
हा, उचलली.
व्यवहारात कमी जास्त होतील. आपलं नाव पत्ता सांगा.
गाव निगडी, तालुका जत,
नाव नाव
नाव सुलेमान बारद्वाज.
Mobile number?
Number बोल रे.
77 5 88 9 11 86. कासत हात घालून देते.
तुम्ही घाला गे जरा मोठं ठेवा, घाला ठेवा येत्या.
पाहू शकता,
ए चाल ए समज तू बाहेर.
पाहू शकता, शांत गाय आहे. लहान मुलाला पण कासत हात घालून देते. पाहू शकता बघा. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. विली आताच पाहू शकता, घेतले न विली. कालवड झाली पाहू शकता. मोठ्या मापाची गाय आहे, पाहू शकता. खोंडासारखा चेहरा असणारी पहिला रोग आहे. कोसा खिल्लार. कोणत्या गावचे आहे? हा, कोणती उमराणी?
इथं जात कसं
जत उमराणी. किती महिन्याची गाभ आहे?
9 महिने झाले.
महिने झालेत. वळू भरला का इंजेक्शन?
हे कोणा?
भरलेला आहे.
कुठला खोंड भरलाय?
उमराणी सोन्या.
उमराणी सोन्या. पहिला रोय काय?
हा, पहिलाच.
काय किंमत सांगताय?
हे 35.
35,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
सुधाकर रावसाहेब काळे, रामतीर्थ.
सुधाकर रावसाहेब काळे,
रामतीर्थ, अथणी तालुका, बेळगाव जिल्हा.
रामतीर्थ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. Mobile number?
63 63058314.
पाहू शकता, कासत हात घालून देत नाही, परंतु पहिला रू गाब आहे, कालवड आहे, पाहू शकता. खोंडासारखी चेहरेपट्टे पाहू शकता. म्हैसूर खिल्लार क्रॉस पाहू शकता. कालवड आहे. अशा प्रकारच्या गाई घेतलेले आहेत. अशा प्रकारच्या गाई आलेल्या आहेत, पाहू शकता. मालक, तुमची गाय आहे का? किती वेताला गाब आहे?
तिसऱ्या येताला.
तिसऱ्या वेताला. काय वळू भरला की इंजेक्शन?
वळूज आहे.
कुठला?
गणेशवाडी म्हणून आहे तिथं.
गणेशवाडी.
ती तिकुंडीचा राजा आहे का, त्याची खाण आहे बघा ती.
कुठली गणेशवाडी?
गणेशवाडी, मंगळवेढा तालुका.
कुणाकडे भरला, कुणाकडे आहे तो मग वळू?
हा.
कुणाकडे वळू आहे?
इंगळे, इंगळे म्हणून आहे.
इंगळे. किती महिन्याची गाब आहे आता?
ते आता नववा चालू आहे.
नववा. दूध किती देते वासर रुपये?
दूध एक 3-3 लिटर पिती एका टायमाला.
एका टायमाला 3 लिटर गॅरंटी देत आहे?
होय.
काय किंमत सांगताय?
किंमत ती सांगितली 35,000.
35,000 रुपये. नाव पत्ता सांगा.
पंडित कृष्णदेव चव्हाण.
गाव?
शेलेवाडी.
तालुका?
मंगळवेढा.
Mobile number?
97 30778455.
हां. पाहू शकता, एकदम शांत गाय. शिवाय मंगळवेढा तालुक्यातली मोठ्या मापाची गाय आहे. चेहरा एकदम लांबलचक सिदापूर लाईनसारखा आहे. शिंग वगैरे पाहू शकता आणि एकदम शांत गाय. कास पाहू शकता. वेळेला झाल्यानंतर मोठी कास करायला अजून पाहू शकता. खोंडासारखी चेहरेपट्टी असणारी खिल्लार कालवड आहे. पहिला कुणाची आहे कालवड?
तर लावलंय, एक महिना झाला.
आत्ताशिक भरलं, एक महिना झाला. कुठल्या वळूपासून भरले?
हा, हे तिकडं आमच्या तिकडं वस्ती, देवकते वस्तीवर हा एक वळ.
देवका देवस्थी कुठल्या गावात?
हे माढा तालुक्यात आहे.
माढा तालुक्यात.
हा,
बरं, ही कालवड वळूपासून का इंजेक्शन
वळूवर नाही. हे जी शिंग तिथलेच.
कोणत्या वळूची?
आता ही जी शिंग अशी पाठी जाते ती आणि हवा परत अशी येते ती पुढं.
हां, नाही नाही, कुठल्या वळूची ही कालवड?
देवकते वस्तीवरच आहे एक वळू.
असं होय. काय किंमत सांगितली ह्याची?
2000 रुपये घेत आहे. 2000. हा,
किंमत काय सांगितली कालवडीची?
ह्याची 20,000 रुपये सांगितले.
20,000 रुपये.
हा, गाय हे आमची आहे आपली, त्याचं 22,000 सांगितले ते.
आणि ही गाय? गायचे 22 सांगितले ते.
हा,
आपलं नाव पत्ता सांगा.
माझा गडेकर गुरुजी, अंजनगाव माढा.
गडेकर गुरुजी, अंजनगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. Mobile number
mobile 9689286212.
पाहू शकता, मोबाईल नंबर दिलेला आहे. गाय गाब आहे का आता?
आता एक महिना तर झाले लावून.
नाही नाही, गाय व्यायला झाली आहे.
गाय याला झाली की. हा, याला झाली.
तो भरला की इंजेक्शन?
वळूच भरलेला आहे तिथलाच, तिकडचाच.
गाय दूध किती देते वासरू रुपये?
2 लिटर, 2 लिटर.
एक वेळचं का सकाळ संध्याकाळ?
एक वेळचं, एक वेळचं, एक वेळ.
एक वेळेचं 2 लिटर. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
हा, आहे साहेब, कसं म्हणायचं, दुसरं काय नाही. हा, होय गे.
महाराज, किती वेताल गाभ आहे?
हे दुसरी आता आहे.
दुसऱ्या व्यात. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता 9 महिना आलाय संपत.
वळू भरला की इंजेक्शन केलंय?
इंजे बरोबर ते लेंगरे, रेड्डा लेंगरे, कैलास लेंगरे.
कुठला? काय किंमत सांगताय?
गई 55.
हां, दूध किती देते वासरू रुपये?
आम्ही दोन तांबे काढलं या खोंड होतो चांगलं.
2 तांबे. आपलं नाव पत्ता सांगा.
हा, विठोबा लक्ष्मण कोळेकर, विठ्ठल लक्ष्मण कोळेकर, रड्डा.
नाव पत्ता सांगा. रड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे सांगा की.
हाई 9975 657 857 857.
9975 657. पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.